नीट विचार करून एका चांगल्या आर्किटेक्टकडून पाहिजे तर मी तुम्हाला सुचवेन. आमच्याकडे एक भिवगडे नावाचे आर्किटेक्ट आहे, त्यांनी कोराडीचं देवस्थान अनेक ठिकाणी, आता आंबोऱ्यालाही काम केलं, अनेक ठिकाणी केलं, तर त्याच्यात स्पेशलायझेशन आहे. त्यातून या परिसराचा एक मास्टर प्लॅन तयार करा, त्याचा डी पी आर तयार करा, तो रिपोर्ट राज्य सरकारच्या बनसोडे साहेब आहेत पर्यटन विभागाकडे द्या आणि तिथून दिल्लीला पाठवा. त्याचबरोबर या संदर्भात जेवढी काही मदत करता येईल तेवढी मी करीन. पण विशेषतः काळ आता बदलला आहे, हे टेक्नॉलॉजीचं युग आहे आणि त्यामुळे आपला विचार काही बदलत नाही. विचार तोच आहे जो महाराजांनी आपल्याला दिलेला आहे, पण त्यांचे सद्विचार टेक्नॉलॉजीचा उपयोग करून समाजातल्या सर्वसामान्य माणसापर्यंत आणि विशेषतः तरुण माणसापर्यंत प्रभावी रीतीने कसं पोहोचेल याची काळजी आपल्या सगळ्यांना करण्याची गरज आहे. कारण तरुण माणसासमोर जर विचार पोहोचला तर त्याच्यावर संस्कार होऊन भविष्यातली पिढी निर्माण होणार आहे. आदरणीय श्रद्धेय डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज हे एक प्रखर राष्ट्रभक्त होते. हम दो चार रहे न रहे तेरा वैभव अमर रहे माँ, असा राष्ट्रवादी विचार त्यांच्यामध्ये होता. त्यांनी आपल्या जीवनाची तरुणाई राष्ट्राकरता समर्पित केली आणि उर्वरित आयुष्य भक्ती मार्गाच्या आधारावर समाजाला दिशा देण्याकरता त्यांनी समर्पित केलं. त्यांचं निस्वार्थी समर्पित व्यक्तिमत्व हे आपल्या सगळ्यांकरता आदराचं आहे. ज्यावेळी मला मनोहर धोंडे यांनी सांगितलं त्यावेळी मी आजच्या कार्यक्रमात बाकीचे कार्यक्रम निमित्त मात्र आहे, पण मला मुद्दामून या ठिकाणी मी त्यांना सांगितलं होतं की मी महाराजांच्या दर्शनाला इथे येईन आणि या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घेऊन जाईल. मला अतिशय आनंद आहे की मी आज या ठिकाणी आलो, महाराजांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. निश्चितपणे आपण सगळे मिळून भविष्यातला जे काही आपण धोरण ठरवून ज्या प्रकारची योजना तयार कराल त्याला माझ्याकडून मी पूर्ण सहकार्य करीन, तुम्हाला मदत करीन असा विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा ते तर सुधीर भाऊंकडे करून देईल, काही काळजी करू नका, तुम्ही मला द्या सगळे. आणि विशेषतः याचा एक मास्टर प्लॅन तयार करा, आपल्या मनाने नका करू, आर्किटेक्टच्या सल्ल्याने करा. हां, म्हणजे एक चांगला प्लॅन तयार होईल, त्याचा डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा आणि मग आपल्या कलेक्टर साहेबांकडे देऊन मग महाराष्ट्र सरकारमध्ये पाठवा. बनसोडे साहेब तुम्हाला मदत करतील, तिथून तो दिल्लीला आला की मंजूर करून द्यायची जबाबदारी माझी. आणि मला विश्वास आहे, हे अतिशय पवित्र स्थान, श्री क्षेत्र भक्तिस्थळ हे लाखो लोकांच्या प्रेरणेचं केंद्र व्हावं अशीच मी डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. पुन्हा एकदा त्यांना हात जोडून अभिवादन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद.